मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक वेगळी बातमी आपण आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. शिकारीच झाला स्वतः शिकार ही म्हण आपण लहानपणी ऐकली आहे. असाच या म्हणीचा प्रत्यय नाशिकच्या पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आला आहे. मोराची शिकार करताना बिबट्या देखील ठार झाल्याची घटना नाशिकच्या पिंपळगाव बसवंत येथे समोर आली आहे. पिंपळगाव बसवंत येथील पानसरे वस्ती येथे एक विचित्र घटना पाहायला मिळाली. या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर शेतकऱ्यांना आढळून आला होता. मध्यरात्रीच्या सुमारास मोराची शिकार करत असताना मोर उडून विद्युत डीपीवरती गेला. यावेळी मोराला देखील विजाचा शॉक लागला. मात्र मोर तिथे बसला आहे असे समजून बिबट्या देखील विद्युत डीपीवरती चढला. यावेळी बिबट्यालाही विजेचा जोरदार धक्का लागला आणि बिबट्याही गतप्राण झाला. या ठिकाणी चांदवड वन विभागाला ही माहिती कळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मृत मोर व मृत बिबट्याला ताब्यात घेऊन पंचनामा केला. तसेच विधिवत त्याचा अंत्यविधीही केला जाणार असल्याची माहिती वन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, निफाड. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.